नमस्कार मंडळी, आज आपण दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे अतिशय टेस्टी असे आईसक्रीम बनवणार आहोत, तेही फक्त एका बेसपासून. असा एक बेस मी आज तुम्हाला सांगणार आहे जो तुम्ही बनवून ठेवला की त्याच्यापासून तुम्ही असंख्य फ्लेवर्स बनवू शकता. आज आपण स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट आईसक्रीम बनवणार आहोत. तुम्ही बटरस्कॉच बनवू शकता, पिस्ता बनवू शकता, भरपूर अशा आईसक्रीम बनवू शकता फक्त एका बेसपासून. अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होतात. सारखं सारखं दुकानातून आईसक्रीम आणण्यापेक्षा तुम्ही एकदा हा बेस बनवून ठेवू शकता आणि तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये याला कन्वर्ट करू शकता. बघू शकता किती मस्त असं आपलं चॉकलेट आईसक्रीम तयार झालं आहे आणि स्ट्रॉबेरी पण एकदम सॉफ्ट आणि क्रीमी क्रीमी आईसक्रीम तयार होतं. अगदी दुकानात भेटतं त्यापेक्षाही भारी. एक परफेक्ट असा बेस आणि त्यापासून परफेक्ट असं असंख्य फ्लेवरचं आईसक्रीम तयार करण्यासाठी भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे बाकीच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला रेसिपी बघूयात. परफेक्ट असं आपलं आईसक्रीम तयार होण्यासाठी आपल्याला मेजरिंग कपचा वापर करायचा आहे. इथे मी 240 mlचा माझा एक मेजरिंग कप आहे, ते 2 कप दूध घेतलेलं आहे, 2 कप फ्रेश क्रीम घेतलेला आहे आणि 60 mlचं जे मेजरिंग कप आहे त्यांनी साखर घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून आपल्याला कॉर्नफ्लावर घ्यायचा आहे. ज्या मेजरिंग कपने मी दूध मेजर करून घेतलेलं होतं त्याच मेजरिंग कपने फ्रेश क्रीम मेजर करून एका डब्यामध्ये ठेवलेली आहे. ते बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर एका वाटीमध्ये 2-3 चमचा आपण जी कॉर्नफ्लावर घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपलं थंड दूध घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे, जराही कुठे न होता. त्यानंतर इथे बघू शकता गॅसवरती मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मेजरिंग कप आपलं दूध टाकून घेतलेलं आहे आणि नंतरून गॅस चालू करून घेतलेला आहे. पुन्हा जे आपलं जे राहिलेलं दूध आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल मी इथे 240 mlचा एक मेजरिंग कप आहे, असे 2 मेजरिंग कप म्हणजे 480 ml दूध घेतलेलं आहे. तुम्ही अर्धा लिटरही दूध घेऊ शकता. दुधाला फक्त आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित वर येईपर्यंत दूध तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. म्हणजे काय होतं, मनाने हे दूध आहे ते आपलं थंड होतं, शांत होतं. दूध शांत झाल्यानंतरूनच आपण याच्यामध्ये जे कॉर्नफ्लावर मिक्स केलेलं होतं दुधामध्ये ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तोपर्यंत अजिबात घालायचं नाही आहे. दूध थोडं शांत झाल्यानंतर आपण कॉर्नफ्लावर याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत असं. दूध वगैरे इथे आपल्याला अजिबात आटवायचं नाही आहे. कॉर्नफ्लावर घातल्यानंतर आपण याच्यामध्ये जी 60 ml साखर वापरली आहे ती साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर गॅस आपल्याला चालू करायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत आणि जे कॉर्नफ्लावरचा कच्चेपणा आहे तो दूर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती एकसारखं असं हलवत राहायचं आहे. कॉर्नफ्लावर घातल्यानंतर एकसारखं हलवायचं आहे, लक्षात ठेवायचं, नाही तर आपला जो कॉर्नफ्लावर आहे तो तळाला लागू शकतो. त्यानंतरून आपण एक साखर विरघळल्यानंतर एक 5 मिनिटांनी गॅस बंद करून घेणार आहोत आणि आपलं जे हे दूध आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण थंड.
थंड झाल्यानंतर दूध आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे त्या हीटने थोडंसं गरम होतं, त्यामुळे हे दूध पूर्ण थंड करायचं आहे. इथे बघू शकता दूध पूर्ण थंड झाल्यानंतर किती घट्टसरपणा त्याला आलेला आहे. त्यानंतर हे सगळं दूध आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं जे पातेल्याचं राहिलेलं असतं तेही व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं दूध काढून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम ॲड करणार आहोत. इथे बघू शकता 2 वाटी मी फ्रेश क्रीम ॲड केलेली आहे. 1 वाटी माझी जी मेजरिंग कप आहे तो 240 mlचा आहे, म्हणजे 480 ml मी इथं फ्रेश क्रीम वापरलेलं आहे. फ्रेश क्रीम ॲड केल्यानंतर आपण याच्यामध्ये 1/4 टीस्पून व्हॅनिला इसेन्स ॲड करणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता एवढं सगळं मिश्रण आपल्याला एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवता येणार नाही, त्यामुळे काय करायचं, यातलं व्हॅनिला इसेन्स मिक्स झाल्यानंतर यातलं अर्धं मिश्रण आहे ते एका वाटीमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला फिरवण्याऐवजी जर का बीटर असेल तर बीटरनेही ही क्रीम पूर्ण बीट करू शकता. बीटरने बीट केल्याने आणखीनच सॉफ्ट येतो, पण प्रत्येकाच्या घरी बीटर अवेलेबल नसतं, मग अशा प्रकारे तुम्ही मिक्सरनेही करू शकता. खूप छान टेक्स्चर येतं आपल्या आईस्क्रीमला. त्यानंतर मिक्सरला फिरवल्यानंतर या पद्धतीचा मी एक मोठा डब्बा घेतलेला आहे प्लास्टिकचा, त्याच्यामध्ये ही सगळी जी क्रीम आहे आपली तयार ती काढून घ्यायची आहे. 2 वेळा मी थोडं थोडं करून मिश्रण फिरवून घेतलेलं होतं. त्यानंतरून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, ज्याच्याकडून याच्यामधले बबल्स आहेत ते निघून जातील. त्यानंतर याला सिंपल आपलं असं झाकण लावून डब्याचं फ्रीजमध्ये तुम्ही 3 ते 4 तासासाठी फ्रीज करू शकता. डब्याचं झाकण लावून मी इथे रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुमच्याकडे जर का वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 ताससुद्धा ठेवू शकता फक्त. त्यानंतर फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. इथे बघू शकता कसं व्यवस्थित असं आपलं सेट झालेलं आहे. ज्या आपण आईस्क्रीमचा बेस बनवलेला होता तो अगदी वड्या पडतील एवढा व्यवस्थित सेट झालेला होता. इथे बघू शकता तुम्ही चाकूच्या मदतीने सुद्धा याला वड्या पाडू शकता किंवा मग मी इथे उलतान घेतलेला आहे. उलटण्याच्या मदतीने या पद्धतीने 2 एकसारखे भाग करायचे आहेत. तुम्हाला जर का 4 फ्लेवर बनवायचे असले तर तुम्ही 4 याचे एकसारखे भाग करू शकता किंवा कमी जास्त केले तरीही चालतील. मी फक्त इथे 2 फ्लेवर बनवणार आहे म्हणून मी याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला जो हा बेस आहे तो बेस काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दुसरे फ्लेवर ॲड करणार आहोत. इथे बघू शकता हा बेस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे छोटे छोटे पीस करून. सुरुवातीला आपण जेव्हा हा बेस बनवला त्यावेळी मी साखरेचं प्रमाण कमी वापरलं, त्याचं कारण की आपण ज्यावेळी हे दुसऱ्या फ्लेवरमध्ये कन्वर्ट करणार आहोत त्यावेळी जर का तुम्ही चॉकलेट फ्लेवर बनवत असाल तर चॉकलेटची मिठास त्याच्यामध्ये उतरते. तुम्ही स्ट्रॉबेरी फ्लेवर बनवताना सुद्धा याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. त्यामुळे सुरुवातीला साखरेचं प्रमाण हे कमीच वापरायचं आहे. त्यानंतर सगळा जो आपला बेस आहे अर्धा तो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. 1 चमचा कोको पावडर घातलेली आहे आणि 1 डेअरी मिल्कची कॅडबरी घातलेली आहे. तुम्ही कॅडबरीऐवजी
डार्क कंपाऊंड चॉकलेटही वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे साखर घातलेली आहे. त्यानंतर सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि अशा एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का अजून थोडंसं गोड आईसक्रीम हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन एखाद चमचा पिठी साखर ॲड करू शकता आणि नंतर मिक्सरला फिरवू शकता. या पद्धतीने प्लास्टिकच्या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे बबल्स त्याच्यामधले कमी होतील आणि वरून या पद्धतीने गार्निशिंगसाठी चोको चिप्स लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर का असतील तर वापरले तरी चालतील किंवा नसतील तर नाही वापरले तरीही चालेल. किंवा जर का कॅडबरी असेल डेअरी मिल्क वगैरे तर ती तुम्ही अशी तोडून याच्यावरती घालू शकता. हा फक्त याला फॉईल पेपर लावणं गरजेचं आहे, म्हणजे आतमध्ये जे आईस क्रिस्टल्स आहेत ते तयार होणार नाहीत. या पद्धतीने डब्याच्या आकाराचा फॉईल पेपर मी कापून घेतलेला होता. त्यानंतर पूर्ण आपल्या डब्याला रॅप करून घ्यायचा आहे व्यवस्थित या पद्धतीने फॉईल पेपर, जेणेकरून कुठूनही आपल्याला हवा जाता कामा नये. त्यानंतरून जे डब्याचं झाकण होतं ते वरून आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही जर का टिफिन बॉक्स वगैरे असेल तर तोही वापरू शकता. हे आपला पहिला फ्लेवर तयार आहे चॉकलेट आईस्क्रीमचा. त्यानंतर आपण दुसरा फ्लेवर बनवूया. दुसरा फ्लेवर आपण स्ट्रॉबेरी आईसक्रीम बनवणार आहोत. त्यासाठी मी सगळं मिश्रण जे राहिलेलं होतं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. 4 ते 5 ते मी स्ट्रॉबेरी इसेन्स वापरलेला आहे. त्यानंतर मी ते स्ट्रॉबेरी सिरप वापरणार आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पिठी साखर ॲड करणार नाही आहे, कारण का स्ट्रॉबेरी सिरप जे आहे ते ऑलरेडी गोड असतं. जर का तुमच्याकडे स्ट्रॉबेरी सिरप नसेल तर तुम्ही याच्यामध्ये फ्रेश स्ट्रॉबेरीसुद्धा वापरू शकता. फक्त फ्रेश स्ट्रॉबेरी वापरल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पिठी साखर ॲड करावी लागेल. सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि दुसरा मी असा प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, फॉईल पेपरने आपल्याला रॅप करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतरून वरतून झाकण लावून घ्यायचं आहे. दोन्ही फ्लेवरच्या आपल्या आईसक्रीम तयार आहेत. व्यवस्थित रॅप करून झाल्यानंतर याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही डबे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत रात्रभरासाठी. फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत. इथे बघू शकता या पद्धतीने पूर्ण व्यवस्थित पॅक करून घेतलेले आहे डबे आणि नंतर मी आहे फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहेत. असे तुम्ही जर का जागा असेल फ्रीजरमध्ये तर एकावर एकही ठेवू शकता किंवा मग असे बाजूलाही ठेवू शकता जर का जागा असेल तर. इथे बघू शकता या पद्धतीने मी एका बाजूला एक असे डबे ठेवून दिलेले आहे. झाकण थोडंसं सैलसर झालं होतं, पुन्हा मी व्यवस्थित झाकण लावून घेतलेलं आहे आणि रात्रभरासाठी याला फ्रीजरमध्ये ठेवून दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता इथे मी डबे घेतलेले आहेत. व्यवस्थित असा आपला आईसक्रीम सेट झालेला आहे दोन्हीसुद्धा. मी दोन्हीही डबे तुम्हाला काढून दाखवते किती मस्तपैकी आपला आईसक्रीम तयार झालेला आहे. अजिबात त्याच्यामध्ये आईस क्रिस्टल वगैरे तयार झालेलं नाही आहे. चवीला अतिशय सॉफ्ट आणि क्रीमी क्रीमी झालं होतं. इथे बघू शकता स्क्रूपरच्या मदतीने मी तुम्हाला काढून दाखवते. फ्रीजरमधून काढल्या काढल्या मी लगेच हे आईसक्रीम सर्व करायला घेतलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं दाटतंय जेव्हा आपण स्क्रूपरच्या साहाय्याने काढतो तेव्हा. जर का तुम्ही 5 ते 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून दिला डब्बा बाजूला आणि नंतरून जर का आईसक्रीम काढलं तर इझिली निघून जातं, अजिबात त्याला दाटसर वगैरे होत नाही. इथे बघू शकता सगळं आईसक्रीम मी काढून घेत आहे.
हां, तुम्ही स्ट्रॉबेरी आईसक्रीम बनवताना तुम्हाला जर का डार्क कलर हवा असेल तुम्ही याच्यामध्ये थोडासा पिंक कलर वापरू शकता खाण्याचा, म्हणजे आईस्क्रीमला कलर खूप छान येतो. बघू शकता मस्तपैकी आपला आईसक्रीम निघून तयार आहे. सर्व करून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये किती मस्त असा आपला आईसक्रीम दिसतंय. याच्यामध्ये कोणताही कलर वापरलेला नाही आहे तरीसुद्धा इथे बघू शकता, ज्यावेळी पहिल्यांदा मी काढलं त्यावेळी थोडंसं दाटसर झालेलं होतं, म्हणजे दाटत होतं, थंड झालं नव्हतं म्हणून. एक 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता कसं पटकन आपलं आईसक्रीम निघतंय स्कूपरने. बघू शकता कसं पटकन, म्हणजे तुम्ही डब्बा एक 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ शकता बाहेर आणि नंतरून आईसक्रीम काढून घेऊ शकता, इझिली निघतं. तुमच्याकडे जर का असे डब्बे नसतील किंवा स्कूपर नसेल, तुम्ही ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये कशातही आईसक्रीम बनवू शकता, पण बनवा मात्र नक्की, चवीला खूप छान लागतं. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूची बेल घंटा आहे तीही प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे असे छान छान आईसक्रीम सगळेच बनवून खातील. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.